सर, आपल्या युनियनचं नाव सांगा आणि काय सांगाल, आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, काय सांगाल?
मित्रमंडळ, शिवशाही एकता गृह मित्रमंडळ, सेक्टर 20, तुर्भे स्टेशन, रिक्षा युनियन.
आता ही रॅली कुठून कुठपर्यंत काढणार तुम्ही?
आम्ही आता आमची रॅली स्टेशनवरून जनता मार्केट, जनता मार्केटवरून सरळ शिवाजी महाराज चौक आणि शिवाजी महाराज चौकातून APMC करून सेक्टर 20वरून परत तुर्भे स्टेशन.
ओके, धन्यवाद सर. काय सांगाल, आपल्या युनियनचं नाव सांगा, रिक्षा.
आज महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. शिवशाही एकता मित्र मंडळ व नवी मुंबई रिक्षा चालक मालक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी जयंती साजरी होत आहे. सर्वप्रथम या ठिकाणी पूजा वगैरे होईल, त्यानंतर सेक्टर 20 ते तुर्भे, तुर्भे ते सानपाडा होऊन शिवाजी चौक या ठिकाणी जयंतीचा समारोप होणार. तिथून यू टर्न घेऊन परत आमची जयंती या ठिकाणी सेक्टर 20 या ठिकाणी हे करण्यात येईल.
आणि तुमच्या युनियनच्या माध्यमातून फळ वाटपचा पण कार्यक्रम केलेला आहे.
या युनियनच्या माध्यमातून व मंत्रिमंडळाच्या वतीने फ्रूट वाटप आणि फळ वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे.
आणि संध्याकाळी अल्पाहार पण मंडळांच्या वतीनं, शिवशाही एकता मित्र मंडळांच्या वतीनं संध्याकाळी अल्पाहार पण देण्यात येणार.
शिवशाही एकता ग्रुप हे आमच्या मंडळाचं नाव आहे. इथून रॅली निघणार तुर्भे स्टेशन ते शिवाजी चौक, शिवाजी चौक ते माथाडी भवनवरून येऊन परत तुर्भे स्टेशनला थांबणार. तिथं नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे आणि शिवाजी महाराजांचं तर्पण आरबी उतरून त्यांचं हे करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, आता वाहतूक पोलिसातर्फे एक महिना झाला जनजागृती चालू होती आपल्या नियमानुसार, तर काय सांगाल तुम्ही?
हे बघा, ते त्यांचं चांगलं काम चाललेलं आहे, विशेष काय आहे?
नाही नाही, आता तुम्ही तर काय सर्व रिक्षावाले तसे नसतात, पण 100मध्ये एका दोघांनी कट मारून किंवा चालवला तर काय?
हा, तसे आम्ही काय ते त्यांची कारवाई करतातच ना, पोलीस आयुक्त ते काय करतात.
नाही, तशा लोकांना काय मेसेज द्याल तुम्ही जे नियमाचे उल्लंघन करून हे
चांगले तर ते करणार ना आम्ही. जे
जे नियमाचे उल्लंघन करून जातील त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, फाईन बसलीच पाहिजे.
त्यांच्यावर फाईन मारलीच पाहिजे.
नियमाप्रमाणे गाड्या चालवा, सिग्नलवर थांबा, याच्यासाठी सिग्नल लावलेलं आहे.
नाही, पोलीस बांधव पण आपण खूप आपल्यासाठी जनजागृती करतात.
पोलीस बांधव पण आमच्यासाठी जनजागृती करतात.
पण काही लोकांचं म्हणणं आहे की पोलीसवाले आपल्याला त्रास देतात.
नाही नाही नाही, त्रास देत नाही ते.
नाही, असं कोण नाही
तुम्ही जर सिग्नल तोडला तर तुम्हाला त्रास देणारच आहेत असं म्हणून त्यांचा आम्हाला हे पण पाठिंबा पण आहे, सहकार्य.
त्यांचे सहकार्य आम्ही त्यांना सहकार्य केलेलंच आहे.
हा कार्यक्रम किती वर्षापासून परंपरा चालू आहे?
हे इकडं कोकणी.
शिवशाही एकता मित्रमंडळ हा कार्यक्रम गेल्या 10 वर्षापासून राबवत आहे आणि यापुढे राबवत राहील.
नाही नाही, आता हे रिक्षावाले जे चालक असतील, मालक असतील, सर्वसामान्य घरातले तरी सुद्धा अल्पाहार पण केला तुम्ही आणि फळ वाटप पण केला, कसं झालं?
हो, सर्वसामान्य घरातले. तर महाराजांच्या कृपेने आम्हाला सगळं काही भेटते म्हणून आम्ही करतो. सहकार्य मिळालं तर आम्ही करतो, नाही सहकार्य मिळालं तरी मंडळ स्वतः करतं का.
पण अन्नदानापेक्षा कुठलं पुण्य नाही.
अन्नदानापेक्षा कुठलंही पुण्य मोठं नाही म्हणून आम्ही महाराजांच्या आशीर्वादाने करत असतो.
नमस्कार, मी विष्णू बुरे. तर आपण आहोत आता तुर्भे सेक्टर 20 स्टेशनच्या बाजूला. तर आज सर्व देशवासियांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आपण शिवशाही एकता मित्र मंडळ नवी मुंबई रिक्षा चालक मालक संघटना यांच्याकडून आज छत्रपती शिवाजी महाराजांची इथं पूजा करण्यात आली आणि तसेच रॅली काढण्यात आली. तसेच येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना फळ वाटपाचा पण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तर आज यांची रॅली 1-2 किलोमीटर असणार आहे आणि सर्व नियमाच्या आतमध्ये असणाऱ्या सर्व नियमाचे पालन करूनच ते रॅली काढणार आहेत. कोणालाही त्रास न होता ती रॅली आज काढणार आहेत सर्व नियमाची. तर माझी एकच विनंती आहे की तुम्ही रॅली काढताय, ठीक आहे, रॅली काढा, लेकिन नंतर जे वाहतूक पोलीस आहेत त्यांच्या नियमाचं काटेकोरपणे पालन करून हे रॅली काढण्यात येणार आहे. आणि माझी सर्वांना विनंती आहे की जे वाहतूक पोलीस ते तुम्हाला गाईडलाईन करतील त्यांचं आदेशाचं पालन करा आणि सर्व नियमाचं काटेकोरपणे पालन करा. धन्यवाद.